नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बोराडेवाडीची साईट व्हिजिटचा व्हिडिओ शेअर करणार आहे, म्हणजे सॅम्पल फ्लॅटचा शेअर करणार आहे. पण ही साईट व्हिजिट मी नाही केलेली आहे. मला हा जो व्हिडिओ आहे तो तिथले जे सुपरवायझर आहेत तर त्यांनी पाठवलेला आहे. म्हणजे मी त्यांना बऱ्याच वेळेस कॉल केला होता की मला साईट व्हिजिट करायची आहे तर त्यासाठी परमिशन द्या, पण त्यांच्याकडून मला परमिशन भेटत नव्हती. म्हणजे त्यांनासुद्धा असं नाही आहे परमिशन अजूनपर्यंत मिळालेले की कोणाला आतमध्ये ते अलाव करतील, तर त्यांनासुद्धा प्रॉब्लेम्स झाले असते, तर म्हणून त्यांनीसुद्धा मला दिली नव्हती परमिशन. पण त्यांना मी जेव्हा सांगितलं की माझं चॅनल आहे, बरेच लोक साईट व्हिजिटचा वेट करत आहेत, तर त्याच्यासाठी मी बोललं त्यांना की एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ वगैरे तुम्ही मला शेअर करा, जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना माहिती मिळेल की कसं तिथे काम चालू आहे किंवा किती प्रमाणात वगैरे झालेलं आहे हे सगळं कळेल. खूप सारे खूप जास्त रिक्वेस्ट केली होती त्यांना सॅम्पल फ्लॅटची व्हिजिट मला पाठवा म्हणून, तर त्यानंतर त्यांनी मला ती पाठवली. पण खरंच त्यांचं खूप धन्यवाद, त्यांच्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ मिळाला. आणि खूप छान काम झालेलं आहे बोराडेवाडीचं फ्लॅट. मी फ्लॅटचा जो क्लिप आहे ती मी ॲड करते या व्हिडिओमध्ये पुढे. पण खूप छान पद्धतीने काम झालेलं आहे, जे काय फिनिशिंग वगैरे आहे छान झालेलं आहे सगळं. म्हणजे सॅम्पल फ्लॅट तरी सगळा एकदम मस्त फिनिश फिनिश झालेला आहे. आणि जो एरिया आहे तो तीनशे अठरा स्क्वेअर फीटचा एरिया आहे. छान पद्धतीने काम झाले, मला तर खूप जास्त आवडलं. पण त्याच्यामध्ये फक्त त्यांनी फ्लॅटचा एरिया कॅप्चर केलेला आहे, इतर कोणताही एरिया त्यांनी मला त्याच्यामध्ये दिलेला नाही की म्हणजे पॅसेज एरिया किंवा बिल्डिंगचं जे खालचं एरिया असेल, पार्किंग वगैरे काहीच दिलेलं नाही आहे, किंवा बाकीच्या बिल्डिंगचं किती प्रमाणात काम झालेलं, बाहेरून किती झालं, असं काहीच दिलेलं नाही आहे. सॅम्पल फ्लॅटचा जो ए आहे एरिया तो पूर्णपणे त्यांनी छानपणे कव्हर केलेला आहे. खूप छान काम झालेलं आहे, एकदम व्यवस्थित फिनिशिंग वगैरे झालेलं आहे. मला तरी खूप जास्त आवडलं. तर तुम्हाला कसं वाटतं हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि चला तर मग आपण ती क्लिप बघूया पहिले आणि त्याच्यानंतर बोलूया. एंट्रन्स केल्यानंतर पहिल्यांदा इथे हॉल आहे. हा हॉलचा एरिया त्यांनी कॅप्चर केलेला आहे. आणि हॉलच्या बाजूला इथे बेडरूम आहे. आणि बेडरूममध्ये बाहेर आलं की इथे हॉलच्या समोरच बाल्कनी आहे. इथे इंडियन टॉयलेट दिलेला आहे.
त्याच्यानंतर इथे किचनचं त्यांनी एरिया कॅप्चर केलेला आहे. आणि इथे बाथरूम आहे. वॉश बेसिन वगैरे आतमध्येच आहे बाथरूमच्या. इथे टॅप आहे. तर तुम्ही बघितलं किती छान काम झालेलं आहे. एरिया वगैरे खूप छान वाटत आहे. गॅलरी स्पेस छान आहे, मोठी वाटते. आणि किचनचा एरिया, त्याच्यानंतर बेडरूम आणि <coughs> किचनचा स्पेस, नंतर बेडरूम आणि लिव्हिंग स्पेस वगैरे सगळं व्य व्यवस्थित फिनिश झालेलं आहे. खूप छान असं फ्लॅट वाटतोय वन बी एच के. तर मला तरी खूप जास्त आवडला आणि तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि चरोली सुद्धा सुद्धा मी फोन केला होता आज सकाळी, पण पण त्या आणि चरोलीमध्ये सुद्धा मी आज फोन केला होता साईट व्हिजिटसाठी, पण त्यांनी मला अजूनपर्यंत परमिशन दिली नाही. इवन ज्यांना मी कॉल करते ते स्वतः कोविड पॉझिटिव्ह आहेत आत्ता आणि त्याच्यामुळे तिथे जाणं पण रिस्की आहे. तर त्याच्यामुळे मी थोडंसं तिथे गेलेले नाही आहे. पण हां, तिथून मी नक्कीच एखादी क्लिप वगैरे त्यांच्याकडूनही मागून घेईल आणि मी तशी त्यांना रिक्वेस्टही केलेली आहे. जसं माझ्याकडे त्यांच्याकडून काही व्हिडिओचं अपडेट येईल ते मी नक्कीच शेअर करेल. तर त्यांनी त्यांनी जे मला अपडेट दिलं की चरोलीचं अजूनही तो बऱ्याच प्रमाणात काम बाकी राहिलेलं आहे. आणि इवन जर कोणी गेलं तिथे तर नक्की तिथले काही जे अपडेट्स आहेत ते मला शेअर करा. आपण ते व्हिडिओमार्फत इतरांना देऊया की म्हणजे किती प्रमाणात काम वगैरे झालेलं आहे. जर कोणी तिथे व्हिजिट केली तर तर त्यांनी सांगितलं की आर सी सीचं काम वगैरे चालू आहे, तर तिथे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत, तर त्याच्यासाठी ते कोणालाही आतमध्ये वगैरे देत नाही आहेत परमिशन. पण तरीसुद्धा मी मला जसं ते तिथून काहीही अपडेट मिळेल चरोलीचं ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. माझे सारखे कॉल्स चालू असतात, ज्या जेव्हा मला त्यांच्याकडून काहीही अपडेट मिळेल किंवा तिथे जाण्याची परमिशन मिळेल मी नक्की तिथे जाऊन व्हिजिट करेल. आणि चरोलीचे सुद्धा अपडेट मी लवकरच व्हिडिओ शेअर करेल तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. इवन तुम्हाला फ्लॅट कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.